कारल्याची भाजी मागून खाणारे मुलं बघितलं आहे का तुम्ही? नाही बघितलं ना, तर आता तुमच्याच घरात तुम्हाला भेटणार आहेत. फक्त ह्या व्हिडिओमध्ये जे रेसिपी सांगितलेलं आहे, ज्या पद्धतीचं सांगितलं आहे तसं कारल्याची भाजी बनवून बघा. आणि आज बनवणार आहे आपण चंपुरेचे वडेसुद्धा, ते पण एक नवीन स्टाईलमध्ये, जे की एकदम कुरकुरीत आणि स्वादिष्ट राहणार आहेत, एकदम भारी असं टेस्टी आपल्याला चमकुराचे वडे बनवायला मिळतील. हे नमस्कार मंडळी, तर मी आता सेट करत आहे ट्रायपॉड, कारण सर्वात मोठा जो चॅलेंज असतो एक यूट्यूबर्सला ज्यांच्याकडे स्पेशल लाईट नसतो, कारण जेव्हा आपल्याकडे लाईट असतात, एल ई डी लाईट म्हणा, फोकसिंग सिलिंगमधले लाईटिंग, तर काही प्रॉब्लेम येत नाही. पण लाईटिंग नसलं की मग आम्हाला इकडे तिकडे थोडंसं स्ट्रगल करावं लागतं की लाईटिंग व्यवस्थित येते का नाही, प्रॉपर कुठं डार्क तर येत नाही ना. तर चला आज आपण कारल्याची भाजी, जसं तुम्हाला इंट्रोमध्ये सांगितलेलं आहे की अशी कारल्याची भाजी ना खरंच मी लिटरली तुम्हाला सांगणार आहे, सांगते की तुमची मुलं मागून खाणार आहेत. तर काय करायचं की आपल्याला जे कारले आहे त्याला मस्त बारीक, जेवढं बारीक झालं तेवढं बारीक आपल्याला त्याला चिरून घ्यायचं आहे, कट करून घ्यायचं आहे त्याला साफ करून आणि धुवून घ्यायचं आहे. आणि एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल टाकून आपल्याला एकदम खरपूस त्याला भाजून घ्यायचं आहे. आता ह्या भाजी बनवताना कमालच आहे, फक्त भाजायची. भाज एकदा तुम्ही जी भाजी आहे त्याला व्यवस्थित खरपूस असं भाजून घेतलं खमंग एकदा की त्याचा जे कडूपणा आहे ना तो निघून जातो. थोडंसं तेल ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुमच्या घरी जर थोडं कमी तेल खात असेल तर काही नाही, त्याच्या तेलामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे की तुम्ही जास्त टाकाल किंवा कमी टाकाल, पण जे भाजायची आहे ना ते व्यवस्थित खरपूस खमंग असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता माझं जे कारल्याची भाजी आहे ते मी व्यवस्थितपणे ह्याला भाजून घेतलेलं आहे आणि ह्याला काही जास्त मटेरियल वगैरे पण लागत नाही आपल्याला. तर परत आता आपण भाजून तर घेतलेलं आहे, आता आपल्याला ह्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणी देताना काय करायचं आहे की आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, जसं आपण नॉर्मल भाजीला फोडणी वगैरे देतो तर तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाका तुम्ही, कढीपत्ता प्रत्येक भाजीमध्ये मी टाकते, माझा फेवरेट आहे, कारण ते कुठं ना कुठं तुमची भाजीला जास्त चविष्ट बनवतो असं माझी थिंकिंग आहे आणि माझ्या हाताने होतं पण. आणि ॲक्च्युली माझ्याकडे झाड आहे तर मग मी टाकते सुद्धा त्याच्यामध्ये. तर तेल टाकून त्याच्यामध्ये जिरा मोहरी टाकायची आहे आपल्याला, कढीपत्ता टाकायचा आहे आणि कांदा टाकायचा आहे. कांदा तुम्ही थोडंसं जास्त टाकलं, जे तुम्ही दुसऱ्या भाजीला टाकता तरी चालेल, कारण हा कडू कारल्याची भाजी आहे म्हणजे थोडंसं कांदा जर जास्त टाकलं की तुम्हाला कडूपणा खूप कमी प्रमाणात येणार आहे, येणारच नाही कडूपणा त्याच्यामध्ये. आणि कांदे वगैरे टाकून जसं लाल झालं की त्याच्यामध्ये आपण थोडंसं किसलेलं खोबरं पण टाकायचं आहे. तर खोबरं बी टाकलं ना तर कुठं ना कुठं एक एक वेगळा टेस्ट किंवा नवीन टेस्ट त्या भाजीला येऊन जाते. किसलेलं खोबरं तुम्ही चा टाकू शकता, अदरवाईज ते बारीक पावडर आहे खोबरचं ते टाकू शकता. मग थोडंसं लाईट त्याला पण भाजून घेतल्यानंतर परत जी आपण भाजलेली कारली आहे ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. थोडंसं खालीवर करून घ्यायचं परत एकदा आणि त्याच्यामध्ये मीठ आणि हळद, परत मीठ आणि हळद फक्त टाकायचं आहे आणि परत आपल्याला मस्त खाली प तेल तेलामध्ये खालीवर करून त्याला अजून थोडंसं भाजून घ्यायचं. त्यानंतर आता फायनल आपल्याला ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायचा, कारण लाल मिरची पावडर टाकल्यानंतर तुम्ही जर त्याला वाफवताय भाजताय, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे, मग थोडंसं वाफवावंच लागेल त्याला. वाफूनच आपल्याला भाजी पकवायची आहे, नाहीतर ती कच्ची राहून जाईल, असं होऊन जाईल. त्याच्यामुळे वाफवलं की मग तो ठसका जे आहे ते येणार नाही. त्याच्यामुळे जे तुम्ही भाजी वाफवता ना तर लाल मिरची पावडर टाकण्याच्या आधी वाफवून घ्यायचं, मीठ आणि हळद टाकून, जसं मी केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं काळा मसाला टाकत असाल काळा मसाला आणि थोडंसं लाल मिरची पावडर टाकून परत त्या भाजीला खालीवर करून घ्यायचं. त्याच्यामध्ये शेंगदाण्याची जे कूट आहे, कूट म्हणजे जे शेंगदाणा आपलं असतं भाजलेलं शेंगदाणा किंवा कच्चं शेंगदाणा, तसं मी भाजलेलं शेंगदाणा यूज करते कारण त्याचा टेस्ट अजून थोडंसं जास्त चांगला येतं कच्च्या शेंगदाण्यापेक्षा. ते भाजलेले शेंगदाणे त्याचा पावडर करून घ्यायचं आणि ते पावडर ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि मस्त खालीवर करून त्याला करून परत एकदा झाकण लावून एक मिनटासाठी ठेवून द्यायचं आणि बारीक फ्लेमवरती एकदम झाली आपली भाजी तयार आहे. आणि ही भाजी तुम्ही तयार करून मला सांगा कमेंटमध्ये की कशी झालेली आहे. कोणाला जर मुलांना तुम्ही सांगितलं नाही ना तर त्यांना कळणारसुद्धा नाही की ही कारल्याची भाजी आहे. लिटरली माझ्या घरी मी ट्र बनवतेच आणि माझे मुलं खातातसुद्धा. त्यांना फक्त खोबरची भाजी आहे म्हणून असं ह्या पद्धतीने देते मी, त्यांच्यासमोर बनवत नाही, पण हा ही खोबरची भाजी आहे म्हणून मी त्यांना मी खायला देते आणि ते आवडीनं खातात ॲक्च्युली. आणि तुम्हालासुद्धा जर कारले आवडत असतील पण भाजी बनवलं की कडू होतं हे असं जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खरंच वाटणार आहे. आणि ही माझी मम्मी बनवतात ॲक्च्युली, त्यांच्या हाताने तर अजून अमेझिंग टेस्ट येतो, कारण प्रत्येकाचा हाताचे म्हणतात ना गुण वेगळे वेगळे असतात, त्यांना त्यांच्या हाताने तर अजून खूप, आणि भाकरीसोबत तर अतिशय म्हणजे ह्याच्यासारखं काहीच नाही असं वाटतं. तर आता आपण आळूचे वडे बनवणार आहे ॲडिशनलमध्ये, कारण कारल्याची भाजी खाते मुलं तर आळूचे वडे बनवू. तर आळूचे वडे जसं की डाळीचं पीठ घेतलं आपण, त्याच्यामध्ये जिरा पावडर आणि आपलं जे ओवा पावडर आहे, अजवाईन आणि जिरा जे दोन्ही एकत्र करून मी पावडर करून ठेवते, तर ते पावडर टाकायचं आहे. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, मीठ आणि थोडंसं सोडा त्याच्यामध्ये ॲड करा. कढी कोथिंबीर वगैरे असेल तर तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये, अदरवाईज काही प्रॉब्लेम नाही. फक्त ह्याच्यामध्ये मीठ आणि मिरचू चांगलं असायला पाहिजे, प्रमाणामध्ये असायला पाहिजे. आणि आळूच्या वड्याला आता सगळं पाणी टाकून त्याला छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं सोडा टाकून देते मी याच्यामध्ये आणि त्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं सोडा टाकल्यानंतर, आणि छानपैकी ते जे पानं आहे त्याला रोल करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पानं मोठे असले तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण असं असतात ना, आता मी जे आणले होते ना ते पानं एकतर छोटे छोटे होते आणि जे क्वांटिटी आहे ना खूप जास्त होते, काहीतरी एक पंधरा वीस पानं होते पण छोटे छोटे होते. तर आता पंधरा वीस पानाला करत बसायचं म्हणजे खूप कंटाळा येतो आहे का नाही, एक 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 पानाला लावणं. त्याच्यामुळे मी काय केले की एक पान लावलं, ते एक पान घेतलं, त्याच्यावर पीठ लावलं, परत एक पान त्याच्यावर टाकलं, परत त्याला पीठ लावलं, म्हणजे असंच करून एकाच रोलमध्ये मी तीन किंवा चार पान टाकले होते त्याच्यामध्ये आणि तो दिसायला पण एकदम सुंदर असं दिसत होता. मी शेवटी जेव्हा मला कंटाळा आला तेव्हा तर मी आता सुरूला एक एक पान लावलेलं आहे, पण नंतर हे बघा जेव्हा मला खूप कंटाळा आला ना तसं मी एक पानलावर लावते, परत दुसरं पान ठेवलं त्याच्यावर लावलं, परत तिसरा पान ठेवलं त्याच्यावर लावलं आणि त्याला चांगलं रोल केलं.
आणि कट केल्यानंतर एकदम छान असं तळल्यावरती पण खूप छान असं वाटत होतं. आणि त्याला आपल्याला वाफून घ्यायचं आहे सगळं लावल्यावरती. खाली कढई आहे, कढईमध्ये लिंबू टाका जेणेकरून तुमची कढई जी आहे ती काळी होणार नाही. त्याच्यामध्ये पाणी टाका आणि चाळणी आहे, चाळणीला थोडंसं तेल लावून घ्या, नाहीतर ते पानं सगळं चिपकून जातील. थोडंसं तेल लावून त्याच्यामध्ये तुम्ही वडे ठेवा आणि त्याला वाफून घ्या मस्तपैकी. ते कसं करणार, जेव्हा तुमचं हा जे पीठ आहे ना, मधलं पीठ, ते पूर्ण शिजल्यासारखं झालेलं आहे, म्हणजे तुमच्याला हाताला लागणार नाही. ते ओलं आहे का शिजलेलं आहे हे तर आपल्याला नॅचरली कळूनच जाणार त्याला बघून. म्हणजे शिजलेलं आहे म्हणजे तर तो तुम्ही फ्लेम बंद करून टाका आणि थोडंसं तुम्हाला वाटत असेल की अजून थोडं ठेवू तर तुम्ही ठेवू शकता, अदरवाईज त्याच्यानंतर त्याला कट करून आपल्याला काय करायचं आहे, मस्त तळून घ्यायचं आहे. आता हे परत मी काय बनवते तर माझ्या मुलांना आता नाश्त्यामध्ये काहीतरी दुसरं पाहिजे, जशी त्यांची हौस, कधी काय खायचं आहे कधी काय खायचं आहे. आता कसं पावसाळ्याचं सीझन आहे, कधी मॅगीच खाऊ वाटतं, कधी कच्चा चिवडाच खाऊ वाटतं, कधी भजेच खाऊ वाटतं, कधी काही खाऊ वाटतं. म्हणजे त्यांच्या वेगळे वेगळ्या फरमाईशानुसार मग त्यांना काहीतरी बनवून द्यावं लागतं. मग आता थोडंसं ॲक्च्युली कारल्याची भाजी आणि भाकरी खूप आवडतं सगळ्यांना, म्हणून का हे तेच बनवलं होतं. आणि थोडं भात नव्हतं बनवलेलं, म्हणलं की थोडंसं जर मॅगी बनवलं की थोडंसं भाजी भाकरी खाऊन मग थोडं मॅगी खाल्लं की थोडं पोट भरल्यासारखा आनंद वाटतं. म्हणून थोडंसं झटकीपट टमाटे वगैरे ॲक्च्युली नव्हते, म्हणून मी पटकन असंच जी आपली घरातली शेवई असते ते फोडणी दिलेलं आहे. आणि हे आपले वडे तयार आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब.